अमरावती शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून वाहतुकीच्या नियमाचे तीन तेरा वाजल्याचे दिसून येत आहे रस्त्यावर अनेक गाड्या उभ्या करून वाहतूक नियम न पाळणाऱ्यांची संख्या वाढत होती अखेर हीच समस्या लक्षात घेत शहरात वाहतूक शाखेकडून तपासणी मोहीम राबविली जात आहे थेट रस्त्यावर उतरून पोलीस निरीक्षक रीता उईके स्वतः वाहने तपासत आहेत यावेळी अनेक ॲटो सिटी बससह इतर वाहनांना थांबवून सर्व वाहनांची तपासणी केली जात आहे वाहन चालकांकडून कागदपत्रे तर ऑटो चालकांकडून ऑटोची परमिट खाकी गणवेश आदींची तपासणी करण्यात आली आहे या दरम्यान वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या ऑटोचालकांविरुद्ध दंड वसूल करण्यात आला आहे वाहन चालकांच्या नावावर आहे की नाही वाहनाचे परवाने आहेत का वाहन स्वतःच्या नावावर आहे की दुसऱ्याच्या या सर्व बाबींची कसून तपासणी करून नियमाचा भंग करणाऱ्या अनेक वाहन चालकांकडून दंड आकारण्यात आला आहे यानंतर सुद्धा शहरातील नियमित सर्व ॲटोसह हो इतर वाहनांची कागदपत्रे तपासणी मोहीम राबविण्यात येणार आहे व वाहतुकीचा नियम तोडणाऱ्या विरुद्ध थेट कारवाई करण्यात येणार अशी माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी दिली आहे आम्ही सोमवारपासून ऑटो स्पेशली विशेषतः ऑटो कारण शहरामध्ये ऑटो फार मोठ्या प्रमाणात चालू असून अस्ताव्यस्त पसरलेले असतात आटो हे शहर शहरामध्ये कुठेही स्टँड व्यतिरिक्त जिथे जागा भेटेल तिथे रोडवर वाहतुकी सळतळा होईल अशा पद्धतीने उभे करतात तसेच फ्रंट सीट ऑटो म्हणजे चालकाच्या बाजूला दोन दोन प्रवाशी पाय बाहेर काढून बसलेले असतात त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही तसेच ऑटो चालक आहे की प्रवाशी आहे हे आपल्याला त्यांना ड्रेस कोड असतानासुद्धा ड्रेस न घालता कुठल्याही कपड्यांवर ऑटो चालवत असतात बऱ्याचशा ऑटो चालकांकडे लायसन्स नाहीत आटोचा फिटनेस नाही फिटनेस नसणाऱ्या ऑटोनी प्रवासी वाहतूक केली असता केल्यास वाहनाचा अपघातसुद्धा होऊ शकतो त्यामुळे वाहनाचे कागदपत्र तपासणे लायसन्स तपासणे त्यांचा ड्रेस चेक करणे तसेच फ्रंटशीट ऑटो नेणाऱ्या वाहनांवर कारवाई त्याचप्रमाणे शहरामध्ये आपण सोमवारपासून मोहीम चालू केली असता सोमवारला एकोणतीस तारखेला आपण एकूण चाळीस ऑटोंवर कारवाई केली त्यापैकी पाच ऑटो डिटेन केले त्यानंतर एक तीस तारखेला आपण एकूण पस्तीस ऑटोवर कारवाई केली त्यामध्ये सात ऑटो डिटेन केले ज्यांच्याकडे काहीच नव्हतं आणि काल आ, काल आपण एकतीस तारखेलासुद्धा अठ्ठावीस ऑटोवर कारवाई करून पाच ऑटो डिटेन केले आजही मोहीम सुरू आहे त्यामध्ये आपण फक्त ऑटोच नाही तर सिटी बस असू द्या किंवा अदर कुठलेही वाहनं असू द्या जे नियमांचं उल्लंघन करताना मिळून येतात त्या सर्व वाहनावर आपण नियमित कारवाई करणार आहोत आम्ही एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वाहतूक शाखे पश्चिमचा चार्ज घेतला तेव्हापासून अंदाजे पन्नास हजार पन्नास हजारच्या आसपास सर्व प्रकारचे वाहनांना चालान केलेले आहेत त्यामध्ये पंचवीसशे वीस आटोंना सत्तावीस सत्तावीस uh, जुलैपर्यंत एकूण सत् प पंचवीसशे वीस वीस आटोंना चालान केलेलं आहे असे आपण हे मोहीम ही नियमित सुरू राहणार आहेत आणि मोहीम रा सुरू राहणार तसेच चौका चौकांमध्ये जे वाहतूक अंमलदार लावण्यात येतात त्यांनासुद्धा आम्ही नियमित सूचना दिलेल्या आहे की जे मानचं वाहन मोटर वाहन कायद्याचं उल्लंघन करणार त्या सर्व वाहनावर क कडक मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करणार ए एस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर